हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Adapted. Adapted हा अडॅप्टचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. अडॅप्टेडचा मराठीत अर्थ जुळवून घेणे, अनुकूल बनवणे, फेरफार करून योग्य करणे, नवीन परिस्थिती किंवा वापर वगैरेसाठी साजेसा करून घेणे किंवा रूपांतर करणे होत आहे. अडॅप्टेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The movie was adapted from a novel. दुसरा वाक्य आहे, I adapted quickly to the new climate. तिसरा वाक्य आहे, The professor adapted his lecture to his audience. चौथा वाक्य आहे, This book is adapted to the youth.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.